एका निळ्याभोर आकाशाखाली एका क्षणासाठी एक सोन्याचा पिंजरा उघडा राहिला आणि त्यातला एक पोपट मोकळ्या हवेत बाहेर पडला. पिंजऱ्याच्या चार भिंतींच्या पलीकडे एक नवं जग त्याच्या स्वागताला उभं होतं. नव्या स्वातंत्र्याचा पहिला श्वास घेऊन त्याने पंख पसरले, उंच भरारी घेतली आणि तो पोहोचला एका घनदाट हिरव्यागार जंगलात, जिथे सूर्यप्रकाश पानांच्या चिरांतून खाली उतरत होता. हे जंगल केवळ झाडांचे नव्हते, तर ते घर होते असंख्य पशुपक्ष्यांचे, जलचरांचे आणि नभचरांचे, जे सर्व तिथे राहत होते. नव्या स्वातंत्र्याचा अनुभव घेताना पोपटाच्या मनात विचारांचे मोहक वारे वाहू लागले. त्याला जाणवले, जर ह्या विशाल जंगलात समानतेचा एकच नियम लागू झाला तर किती सुंदर होईल हे जगणे. इथे कोणी बलवान आणि कोणी निर्बल उरणार नाही. कोणी मोठा, लहान, श्रेष्ठ, कनिष्ठ असा भेद राहणार नाही. कोणावरही अन्याय, दबाव किंवा शोषण होणार नाही. सर्वजण एकाच प्रेमाच्या धाग्यात गुंफले जातील आणि शांततेने राहतील. त्याचे हे विचार ऐकण्यासाठी त्याची नवी मैत्रीण हरिणताई कान देऊन बसली होती. पोपटाने तिला आपले मन मोकळे करून दाखवले. हरिणताईच्या डोळ्यात चमक आली. ती म्हणाली, पोपट भाऊ, हा विचार फारच सुंदर आहे. चला आपण हा विषय हत्तीदादाकडे घेऊन जाऊ. तोच आपल्या जंगलाचा खरा मार्गदर्शक आहे. मग दोघेही हत्तीदादाकडे गेले. पोपटाने त्याला आपला समानतेचा विचार सविस्तर समजावून सांगितला. हत्तीदादाला पोपटाचा विचार मनापासून पटला. त्याने आपले भले मोठे कान हलवत शांतपणे म्हटले, हा विचार केवळ दोन तीन जणांपुरता मर्यादित नाही. यावर संपूर्ण पशु पक्ष्यांसमोर चर्चा होणे आवश्यक आहे. यासाठी आपण एक मोठी सभा बोलूया. सभेचा दिवस ठरला. त्या दिवशी जंगलातील सर्व प्राणी, नभचर, जलचर आणि कीटकही एका मोठ्या मैदानात एकत्र जमले. सभा शांत झाली. सभा शांत झाल्यावर हत्तीदादा गंभीर आवाजात बोलू लागला, बंधूंनो, आज आपण एका महत्वाच्या विषयावर विचार करणार आहोत. समानतेचा नियम. हा नियम लागू झाला तर कोणताही भेदभाव, अन्याय किंवा शक्तीचा गैरवापर संपेल. सर्वजण बंधुभावाने राहतील. सुरुवातीला काही प्राण्यांनी उत्साहाने मान डोलावली, पण काही क्षणातच एक कुजबूज सुरू झाली. तेवढ्यात वाघ आपल्या लाल भडक डोळ्यांनी उठला आणि कडक आवाजात डरकाळी फोडून म्हणाला, माझ्या डरकाळीने समोरच्याचा थरकाप उडतो, त्याला मृत्यूचे सावट दिसते. आणि माझी तुलना पोपटाच्या गोड गाण्याशी, जिथे गोडवा आहे पण धडकी नाही, हे समानतेचे तत्व न्याय आहे का? सभागृहात भयान शांतता पसरली. त्यावर सिंह उभा राहिला. त्याचा आवाज विजेच्या गडगटासारखा घुमला. मला पाहताच एखादा थरथर कापतो आणि त्याला आपला शेवट दिसतो. आणि माझी तुलना हरणीशी, जिच्या दर्शनाने लोकांच्या मनात करुणा जागते, हे कसे योग्य असू शकते? सिंहाचे शब्द संपले आणि वातावरण तापू लागले. प्रत्येकजण श्वास रोखून पुढचे काय होईल ह्याची वाट पाहत होता. तेवढ्यात मधोमध बसलेला मोर आपला लांब पिसारा फुलवत उभा राहिला. त्याचा आवाज कोमल होता, पण त्यात अभिमान भरलेला होता. तो म्हणाला, माझा रंगीबेरंगी फुललेला पिसारा पाहिल्यावर डोळेच नाही तर मनही प्रसन्न होते. दुःख विसरले जाते आणि माझी तुलना त्या काळसर रंगहीन पक्ष्यांशी करणार हे काही योग्य नाही. त्याचे शब्द ऐकून अनेक पक्ष्यांमध्ये कुजबूज सुरू झाली.
काही जणांनी सहमती दर्शवली, काहींच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसला. हळूहळू प्रत्येक जण आपली श्रेष्ठता सांगू लागला. कोणी आपली ताकद, कोणी आपली सुंदरता, कोणी आपला आवाज मिरवू लागला. समानतेचा गोड विचार तिथे शब्दांमध्ये हरवून गेला आणि सभा गोंधळात बदलली. पोपट मात्र शांत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर निराशेची एक बारीकशी छटा दिसली. याला समजले की समानता केवळ बोलण्यात आणि कागदावर लिहिलेल्या नियमांमध्ये नसते, तर ती कृतीत, वर्तनात आणि जीवन पद्धतीत उतरली पाहिजे. जोपर्यंत कोणीही खरा प्रयत्नच करत नाही तोपर्यंत जगात खरा बदल येऊ शकत नाही. जातीभेद, उच्च नीच, गरीब श्रीमंत हे भेद जर फक्त फलकावर राहिले तर खऱ्या अर्थाने समानतेचा प्रकाश कधीच दिसणार नाही.